इचलकरंजीत लोखंडी कोयत्याने हल्ला, दोन जखमी, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. इचलकरंजी येथे जुन्या वादाच्या कारणावरून लोखंडी कोयत्याने हल्ला करून दोन जणांना गंभीर दुखापत केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी सचिन अण्णासो कोथमिरे, वय पंचेचाळीस, राहणार इचलकरंजी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी गांधी पुतळा चौकात वाद झाला होता. त्याच कारणावरून सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता आरोपी ओंकार शीतल कदम, वय पंचवीस, राहणार इचलकरंजी व त्याचा मित्र वैभव पाटील, वय अंदाजे बावीस, राहणार लिंबू चौक इचलकरंजी आणि निखिल शंकर पाटील यांच्यावर डोक्यात व हातावर लोखंडी कोयत्याने गंभीर वार केले. तसेच फिर्यादी सचिन कोथमिरे यांच्या हातावरही वार करून दुखापत केली. या हल्ल्यात दोघे जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याबाबत इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघमारे करत आहेत.